आमदार जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषद ऑन नालेसफाई. ठाण्यामध्ये टेंडर कधी काढले जातात याची चौकशी झाली पाहिजे. मागच्या वर्षी एक रुपया भाव होता तर यावर्षी ऐंशी पैसे टेंडरमध्ये भाव करण्यात आला. एकीकडे सर्व स्तराची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं झालं? हे टेंडर मार्चमध्ये निघून एप्रिलमध्ये अलॉट व्हायला हवं, म्हणजे त्यांना नालेसफाईला वेळ मिळतो. नालेसफाईचे अधिकारी आणि ठेकेदार यांची मिलीभगत असते. यांची नालेसफाई म्हणजे हाथ की सफाई, त्यामुळे नालेसफाई झालेलीच नाही, कुणी केलेलीच नाही. ठाणे महापालिकेचे दुर्लक्ष असते. माझ्यासारखा माणूस ठेकेदाराला दहा दहा वेळा फोन करतो. नालेसफाई हा ठाणे महापालिकेचा गेला वीस वर्ष प्रॉब्लेम आहे. अनधिकृत इमारती नाल्यावर बांधल्या गेल्या आहेत, अनेक ठिकाणी भरणी केली गेली आहे. महापालिकेचे अधिकारी झोपतात काय? नालेसफाई वीस टक्के रेटने कमी कशी करून घेऊ शकता? कोणता चांगला ठेकेदार तुमच्या नालेसफाईसाठी येईल? तुम्हाला नालेसफाई करायचीच नाहीये, त्यात हात कसा मारता येईल हेच पाहायचं आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराच्या पोटी ठाण्याचं वाटोळं होत आहे. नालेसफाईसाठी लहानच नाही तर फक्त बिल्डरांना मार्ग कसा मोकळा करून देतो याकडे लक्ष आहे. ठाणे बदललंय, एवढं पाणी तुंबलं, आता स्विमिंग पूल नको, पुढचे चार महिने नाल्यातच पोहूया. ऑन चंद्रकांत पाटील. भाजपच्या एकशे सतरा जागा फक्त हजार मतांच्या आतमध्ये, आमच्या जागा लाखोंच्या फरकाने निवडून आल्यात. महाराष्ट्राची परिस्थिती बघता जे तुमचे खासदार लाख लाख मतांच्या फरकाने निवडून आले होते ते आता लटकत लटकत निवडून आले आहेत. तुम्ही युती धर्माला खरंच मानता का? तुम्ही युती धर्म पाळता का? युती धर्मातल्या आपल्या सहकाऱ्यांचा सन्मान ठेवता का? तुमच्याबरोबर कोण युती करेल? एकनाथ शिंदे यांचे सात खासदार आहेत, त्यांना तुम्ही किती मंत्रिपद दिले? कुमारस्वामींना किती दिले? चिराग पासवान यांना किती दिले? चिराग पासवान आणि एकनाथ शिंदे यांचं सारखंच आहे, तर चिराग पासवान यांना दोन देता आणि एकनाथ शिंदे यांना एकच देता? ऑन अजित पवार. अजित पवार यांनी शरद पवार साहेबांविषयी कृतज्ञता व्यक्त केली असेल तर चांगलंच आहे. त्यांच्या बोलण्यात ओघायोगानं त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी ही त्यांचीच आहे, तेव्हा बरं वाटलं, त्यांची म्हणजे शरद पवारांची. ऑन मोहन भागवत. बघू केंद्रात आता आर एस एसचं तरी ऐकलं जातं का? आम्ही तर ओरडून ओरडून कंटाळलो आहोत, आता स्वतः मोहन भागवतजी बोलले आहेत तर बघूया. ऑन शेतकरी. महाराष्ट्राच्या निवडणुकांना आता राहिले तरी किती दिवस? अकरा सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल. द्यायचं असतं तर आधीच द्यायचं असतं, वर्षभरापूर्वीच प्लॅनिंग करायचं असतं. तुम्हाला पक्ष फोडण्यात टाईमच नव्हता, तुम्हाला तुमची पॉलिटिकल अरेरावी दाखवण्यात वेळच नव्हता. चौदा जुलैला आम्ही न्यायालयात जाऊ तेव्हा बघू. ऑन भटकंती आत्मा वक्तव्य. पहिली गोष्ट म्हणजे भटकंती आत्मा म्हणणं चूक आहे. एखाद्या ज्येष्ठ चौऱ्याऐंशी वर्षाच्या माणसाबद्दल शरद पवार फार गांभीर्याने अशी टीका घेत नाहीत, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. मराठी माणूस कधीच कोणाच्या निधनावर चर्चा करत नाही. आता हे सर्व विषय बंद करायला हवेत. विधानसभा येते त्यावर बोलूया.
जनतेने मतपेटीद्वारे दाखवून दिलंय. जन्माला घातलेली राष्ट्रवादी जिल्हा पंचवीस वर्ष पूर्ण झाली ती पवार साहेबांचीच आहे. यावर शिक्कामोर्तब कालच्या सभेतही झाला आणि जनतेतून मतपेटीतूनही दाखवून सांगितला. ऑन शिवसेना आमदार बैठक नाराजी. त्यांचे आमदार जर बोलत असतील तर भाजपचं ऐकायचं नाही, तर हे खूप डेअरिंगबाज स्टेटमेंट आहे. ऑन अंजली दमानिया अजित पवार वक्तव्य. अंजली दमानिया जे बोलतात ते स्पष्ट बोलतात. राजकारणात कुणीही संपत नसतं. तुम्ही कितीही कोणाला संपवण्याचा प्रयत्न केला तरी तो संपत नसतो. शरद पवारांना संपवण्यासाठी सर्व बाजूनी प्रयत्न झाले तरी शरद पवार आज सुदर्शन चक्र धरून उभे असलेले श्रीकृष्णासारखे दिसतात. जे शिशुपाल होते त्यांचा नायनाट झालाय.
नाले जे आहेत ते साफ झालेले नाहीत, त्यामुळे पाणी तुंबण्याची शक्यता आहे.
ठाण्यामध्ये टेंडर कधी काढले जातात ह्याची चौकशी झाली पाहिजे. मागच्या वर्षी एक रुपया भाव होता तर यावर्षीचा भाव टेंडरमध्ये ऐंशी पैसे करण्यात आला. एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल? ह्या टेंडरमध्ये जे काय अडथळे येतात ते वेगळेच, पण पहिली गोष्ट हे टेंडर मार्चमध्ये निघून एप्रिलमध्ये अलॉट व्हायला हवं, म्हणजे त्यांना वेळ मिळतो नालेसफाई करायला. नालेसफाईचे अधिकारी आणि नालेसफाई करणारे क जे कॉन्ट्रॅक्टर असते यांचं मिलीभगत असते. पावसाळ्याच्या आठ पंधरा दिवस अगोदर त्यांना ते वर्क ऑर्डर दिली जाते आणि मग थोडीशी नालेसफाई गेली की पावसाची वाट बघत असतात. पाऊस आला की तो कचरा वाहून जातो आणि यांची नालेसफाई झाली, हात की सफाई. त्यामुळे ही नालेसफाई झालेलीच नाही, कोणी केलेलीच नाही. ठाणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष असतं. आम माझ्यासारखा माणूस आम कॉन्ट्रॅक्टरला दहा दहा वेळा फोन करतोय, हो साहेब करतो ना, करतो ना साहेब, झालं, उचललं साहेब, केलं साहेब. नालेसफाई हा ठाणे महानगरपालिकेचा गेल्या वीस वर्षाचा प्रॉब्लेम आहे. वंदना सोसायटी, गजानन महाराज चौक, आता बाजारपेठ. एक तर पहिली गोष्ट म्हणजे अनधिकृत बिल्डिंगमध्ये मुळे नाल्यावरती बांधल्या गेल्या आहेत, भरणी केली गेली आहे. आत्ता कळव्यामध्ये मागच्या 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 वर्षी खूप पाणी भरलेलं पारसिक नगरमध्ये, तिथे स्नेह स्नेह पार्क नावाची सोसायटी आहे, त्याच्या मागच्या साईडला एक मोठा नाला आहे. तो मोठा नाला तिथल्या एका बिल्डरनी बुजवूनच टाकला आणि त्याला एक छोटासा पाईप दिला आहे. आता त्या पाईपमधनं पाणी जाणारच नाही, परत तिथे पाणी तुंबणार. म्हणजे अधिकारी झोपतात काय? भरणी कुठे होते, काय होते, भरणी येते कशी गावामध्ये? आता कौशाच्या बाजूला, शीळच्या बाजूला डोंगरावरनं येणारं पाणी जायला वाटाच नाही येत. परत एकदा शीळच्या पूर्ण रस्त्यावर पाणी असेल.
कौशाला आलो तर मोठे मोठे नाले आहेत, साफच झालेले नाहीत. बिरादर नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, काय बिराजदार का बिरादर काहीतरी नाव आहे, त्याला चार पाच वेळा फोन करून सांगितलं, अरे ना नाले साफ करून घे. हो ना साहेब, करतो ना साहेब, काही केलेलं नाही. नशीब या बाजूला पल्ले नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ऐकतो तरी, माणसं तरी पाठवतो. पण एकंदरीतच नाले सफाई तुम्ही वीस टक्के कमी रेटनी कसे काय करून घेऊ शकता? आणि मग कोण चांगला कॉन्ट्रॅक्टर तुमच्या नालेसफाईमध्ये येईल? मूळतः तुम्हाला नालेसफाई करायचीच नाही आहे, नालेसफाईत हात मारता येतो का एवढंच बघायचं आहे. आणि त्यामुळे या भ्रष्टाचारापोटी ठाण्याचं वाटोळं होतं. ठाण्याचं जे पाणी भरतं सगळ्या भागांमध्ये, मुंब्रा, कौसा, दिवा, नौपाडा, नौपाडा म्हणजे हेच वंदना टॉकीज, गजानन महाराज चौक,
बाजारपेठ.
बाजारपेठ,
राबोडी
हे सगळं हा राबोडीमध्ये,
महत्वाचं.
हे सगळ्याकडे महानगरपालिका लक्ष कधी देणार आहे? आणि वर्षानुवर्ष भरतच आहे. म्हणजे एखादा प्लॅन करून काहीतरी वेगळा मार्ग काढायचा, यांना फक्त बिल्डरला मार्ग कसे करून द्यायचे एवढंच माहिती आहे, बाकी काही माहीत नाही आपल्या महानगरपालिकेत.
महापालिकेच्या तिजोरीमध्ये कुठं खळखळ आहे का? कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायला पैसे नाही का?
हे बघा, त्याच्याशी आम्हाला काय करायचं आहे?
त्यामुळे
महानगरपालिकेचा खर्च काय मी केलाय काय? ज्यांना ज्यांनी केलाय त्यांना विचारा ना, ज्यांनी केला त्यांना विचारा की महानगरपालिकेचा पैसा गेला कुठे? आम्ही काय खर्च करायला लावत नाही.
सो मुख्यमंत्र्यांचं बदलतं ठाणे अशी टॅगलाईन देण्यात आलेली आहे.
ठेकेदारही हात टाकत नाही, त्यामुळे कुठेतरी.
सा प्रत्येक ठिकाणी
बदललं ना ठाणे, एवढं पाणी तुंबलं ना, आता स्विमिंग पूल नको, पुढचे चार महिने नाल्यातच पोहूया. जाऊ नका नाल्यात पोहायला, पाणी असतं जाल वाहून.
होर्डिंग्स देखील जे अनधिकृत होर्डिंग्स आहेत, ज्याच्यामुळे जशी घाटकोपरला घटना घडली त्याचप्रमाणे ठाण्यात देखील होण्याची शक्यता आहे.
ह्याच्यात महानगरपालिकेने लक्ष घालावं, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे नालेसफाई. नालेसफाई कित्येक वर्ष मी सांगतोय की एकतर काही भागांमध्ये नालेसफाई दोनदा झाली पाहिजे. जसं कौसा आणि मुंब्रा आहे तिथे नालेसफाई दोनदा झाली पाहिजे, कारण का तो स्लम एरिया आहे, लोक क नाल्यातच कचरा टाकतात, परत डोंगरावरनं पाणी येतं आहे, पुढे जाणाऱ्या सगळ्या वाटा बंद झाल्या आहेत. इतक्या अवघड परिस्थितीमध्ये असताना जर महानगरपालिकेचे अधिकारी लक्षच देणार नसतील तर कसं व्हायचं? छोटी छोटी गटारं साफ केली जात नाहीत, त्याच्यातनं पाणी जाऊ शकत नाहीत, मग शेवटी पाणी रस्त्यावर येतं आणि लोक त्यांना नाही आम्हाला शिव्या घालतात. आमचा काय संबंध नाले सफाईशी? हे सगळं महानगरपालिकेचं काम आहे. पण माझ्यासारखा माणूस वारंवार पाठपुरावा करतो. मी आज सकाळी पण बोललो, की अहो ते कॉन्ट्रॅक्टरला सांगा धडाधड रात्रंदिवस काम करून तो कचरा उचलायला. तर कॉन्ट्रॅक्टरही राजा महाराज आहे, दहा वाजता काम करू सुरू करतो, सहा वाजता बंद करून टाकतो. जसं काय मंत्रालयातली नालेसफाई करतोय तो.
मध्यंतरी रोबोटिकने नालेसफाई करणार होते, रोबोटिक घेऊन टेक्नॉलॉजी वाढवून असे.
सर सर
अरे बाबा, रोबॉटनी करा नाहीतर ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी करा, आम्हाला काही पर त्याची पडलेली नाही, नाले साफ करा.
सर चंद्रकांत पाटील यांनी असं म्हटलेलं आहे.
वांचीच आहे ह्याच्यावर शिक्कामोर्तब कालच्या सभेनेही झाला आणि जनतेने मतपेटीतनं पण सांगितलं.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आमदारांची एक बैठक वर्षावर पार पडली. त्याच्यामध्ये आमदारांचं असं म्हणणं होतं की लोकसभेला भाजपने अंतर्गत सर्वे दाखवून काही तिकीटं कापायला लावली, विधानसभेला त्यांची घुसखोरी नको किंवा त्यांचं आपण ऐकायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तिकीटं कापू नका,
<laughs> भाजपचं ऐकायचं नाही, मोठं डेअरिंगबाज स्टेटमेंट आहे.
त्यांना हस्तक्षेप करू देऊ नका.
चला,
सर, विधानसभेसंदर्भात कशा प्रकारची तयारी असणार आहे? काल वर्धापन झालेला आहे, त्याच्यामुळे पुन्हा
अहो अजून आत्ता आत्ता कुठे काल अजून आठ दिवसही झाले नाही निकाल लागून, बसू तर द्या आम्हाला.
अजित पवारांची दयनीय अवस्था आहे. येत्या विधानसभेला त्यांचं भवितव्य शून्य असेल, अंजा अंजली दमानिया म्हणतात.
असं कोण म्हणतंय?
अंजली दमानिया.
अंजली दमानिया भवितव्य
अंजली दमानिया ना, त्या स्पष्ट बोलतात. आता काय त्याच्यावरती मी माझ्याकडनं कशाला अपेक्षा करते की मी काही बोलीन. एवढंच माझं एक सांगणं आहे, राजकारणात कोणीही संपत नसतं. तुम्ही कितीही कोणालाही संपवायचा प्रयत्न केलात तरी तो संपत नसतो. शरद पवारांना संपवायचे सगळ्या बाजूनी प्रयत्न झाले. शरद पवार आज महाराष्ट्राचे ते काय सुदर्शन चक्र घेऊन उभा राहिलेला कृष्णासारखे दिसत आहेत. आणि हे सगळे शिशुपाल ज्यांचे गुन्हे झाले होते त्यांचा नायनाट झाला.
सर, आमच्या हातात भोपळा असं संजय राऊत म्हणाले होते, तर विधानसभा झाल्यावर राऊतांच्या हातात काय असणार असा प्रश्न सुनील तटकरे यांनी विचारला.
काय आमच्या हातात
म्हणजे तटकरेंच्या हातात भोपळा आलाय असं संजय राऊत म्हणाले
तटकरेंना बोला यांच्या हातात काय भोपळा?
संजय राऊत म्हणाले.
होते, तर विधानसभेनंतर संजय राऊतांच्या हातात काय असणार?
महाराष्ट्राचं सरकार असेल,
तो भाजप राष्ट्रीय अध्यक्षाचा नवा चेहरा असणार आहे, आता नवीन चेहरा देणार आर एस एस संघामध्ये तावडे कोणाची वर्णी.
पण ते नागपूरच्या संघाच्या मुख्यालयामधून ठरणार आहे.
संघाचा सरकार्यवाह मोहन भागवत आहे, त्यांना विचारा.
टेबल पुढे घे पुढे.
कालच आजच त्यांनी काल त्यांनी चांगलं भाषण केलं आहे, देशातल्या परि राजकीय परिस्थितीबाबत बोललेत. आणि राजकारणात सत्ताधाऱ्यांना किंवा कुठल्याही कोणालाही अहंकार नसावा हे त्यांचं वाक्य खूप काही सुचवून जातं.
ओके.